नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना 75% पीक विमा वाटपाचे आदेश देऊन देखील पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वर्ग करत नसल्याने आज अखेर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी कंपनीसोबत बैठक घेतली. राज्य सरकारच्या वतीने पीक विम्यापोटी रक्कम दिली आहे, मग शेतकऱ्यांच्या खात्यावरती तुम्ही रक्कम का वर्ग करत नाहीत, असा सवाल मुंडे यांनी कंपनीला विचारला. पीक विम्याबाबत कोणत्याही तक्रारी मी ऐकणार नाही, असा इशाराच थेट मुंडे यांनी कंपनीला दिला. यावर कंपनीने प्रत्युत्तर देत 11 मार्च म्हणजेच सोमवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग करू, असे आश्वासन कंपनीने मुंडे यांना दिले. 75% पीक विम्यातील पहिल्या टप्प्यात लातूर, नाशिक, बीड, धाराशिव, यवतमाळ, बुलढाणा, गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश असून सोमवारपर्यंत पीक विम्याची रक्कम वर्ग केली जाईल, अशी माहिती आता समोर आलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. 75% रक्कम ही सोमवारी तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. अतिशय आनंदाची बातमी होती. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.